शिवजयंतीचे औचित्य साधून गावदेवी जोहे व वैकुंठ दादा मंडळातर्फे अटल करंडक दोन हजार पंचवीस प्रकाशातील क्रिकेट सामन्यांचे आयोजन जोहे येथील जय गिरोबा मैदानावर आतिशबाजीने मान्यवरांचे स्वागत करून स्पर्धेचे शानदार उद्घाटन करण्यात आले या प्रसंगी खासदार धैर्यशील पाटील यांनी राजे अनेक झाले अनेकांनी युद्ध जिंकली पण छत्रपती शिवाजी महाराज यांनी गोर गरीब शेतकरी स्त्रिया अबाल वृद्धांना आधार देण्याचे काम केले यामुळे राजांची पूजा केली जात असल्याचे सांगितले आज वैकुंठ पाटील यांनी खेळाडूंसाठी मैदान उपलब्ध करून अटल करंडक क्रिकेट सामन्याचे आयोजन चांगल्या पद्धतीने केले आहे अटलजी विद्वान नेते आपल्या देशाला लाभले हे आपले भाग्य आहे त्यांच्या अटल करंडक क्रिकेट सामने भरवण्यात आले असल्याचे प्रतिपादन खासदार धैर्यशील पाटील यांनी उद्घाटन प्रसंगी केले यावेळी आयोजक वैकुंठ पाटील परशुराम पाटील संजय डंगर अभय मात्रे गोपीनाथ मोकल गणेश पाटील भरत पाटील सतीश पाटील गुलाबचन पाटील दिलीप पाटील काशीनाथ पाटील अविनाश पाटील प्रणय मात्रे सदस्या प्रमिला मोकल लक्ष्मी मोकल रंजना घरत आदी मान्यवर उपस्थित होते हमरापूर विभागात प्रथमच प्रकाश जोतातील क्रिकेट सामन्यांचे भव्य आयोजन करण्यात आले असून या स्पर्धेसाठी जोहे गावातील बाळ गुड्डू यांचे खूप मोठे योगदान लाभले आहे स्वागत करीत आहोत व्यासपीठावर उपस्थित असलेले दस्तूर खुद्द मान्य वैकुंठ पाटील उपस्थित असलेले पुरुषोत्तम भाऊ काशीनाथ पाटील भरत भाऊ इकडे आमचे डंगर भाऊ सगळी जाणती मंडळी म्हणजे या व्यासपीठावर असलेली सर्व जाणटी मंडळी सर्व मान्य मंडळी की ज्यांनी हा करंडक या ठिकाणी खुलवण्याकरता भूषवण्याकरता मनापासून कष्ट घेतले ही सर्व मंडळी सर्व पत्रकार मंडळी बंधू भगिनी मित्रांनो तर या ग्राउंडवर येण्याची पहिली संधी मला या ठिकाणी मिळाली आणि मी वैकुंठ पाटवांचे मनापासून आभार मानेन की एक चांगला ग्राउंड या पेंट तालुक्याला तुम्ही या ठिकाणी ग्रामीण भागाकरता या ठिकाणी दिलत आज छत्रपती शिवाजी राजांचा जन्मदिवस ज्या राजाला आपण आपल्या हृदयामध्ये गेले साडेतीनशे वर्ष या ठिकाणी आपण बसवलं राजे या ठिकाणी अनेक झाले अलेक्झांडर सारखा राजा होता त्यांनी बत्तीसाव्या वर्षी अख्ख्या जग जिंकलं होतं पण राजाची कोण पूजा करत नाही पण छत्रपती शिवाजी आपण पूजा करतो गोर गरीबांच्या हिताकरता या ठिकाणी गोरगरीबांचं कल्याण केलं आपल्या राजाने महिलांना साथ दिली महिलांना इज्जत दिली गोवळकोंड्याच्या राजावरती या ठिकाणी त्यांनी स्वारी करून राज्याभिषेकानंतर अर्धा या ठिकाणी महाराज आपलं राज्य पण राज्य विकसित केलं म्हणून राजा आपला असं माझं म्हणणं करता ज्यांना कोण विचारत नाही अशांना आधार देण्याचं काम केलं मित्रांनो तुम्हाला सांगितलं तर आश्चर्य वाटेल राजांनी त्यावेळी शेतकऱ्यांना बैजोड्या दिल्या बी बियाणं दिली शेती पाडण्याकरता पैसे दिले आणि जर दुष्काळ पडला तर कर्ज माफ करण्याची पद्धत साडेतीनशे साठ चारशे वर्षांपूर्वी छत्रपती शिवाजी राजांनी देखील त्या ठिकाणी केली होती आणि म्हणून अशा जन्मदिवस अटलजी सारखा एक चांगला नेता विद्वान नेता या देशाला या ठिकाणी मिळाला त्यांच्या नावानं तुम्ही हा करंडक या ठिकाणी स्थापन करताय मी पुन्हा एकदा तुमच्या सर्व मंडळींचे आभार या ठिकाणी व्यक्त करतो मी सुद्धा सांगणार आहे की आम्ही करंडक या ठिकाणी छत्रपती शिवाजी राजांच्या नावाने घेतला वैकुंठ पाटील मित्रमंडळाच्या नावाने या ठिकाणी घेतला त्याबद्दल मनापासून सर्व मंडळींचा धन्यवाद व्यक्त करतो आणि थांबतो नमस्कार जनोदय करिता विनायक पाटील पेंट